बाबाचे पादुकर्पण भगवंताच्या महावारीला असताना आजचं हे दुपारचं मुक्काम आणि या ठिकाणी अन्नदानाची सेवा दरवर्षी आज जवळजवळ 30वं वर्ष झालेलं आहे. या ठिकाणी आमच्या काही आदरणीय विमलताई मोरे पाटील मोठ्या आनंदानं प्रेमानं बाबाचं या ठिकाणी स्वागत करत आहेत, पूजन करत आहेत आणि वारकऱ्यांना या ठिकाणी भोजनाची व्यवस्था आहे. तेथे एक शीत दिले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. कारण वारकऱ्यांच्या मुखामध्ये एक आपल्या कष्टातून घास जर गेला तर पंढरीश परमात्मा तो सुखाचा तृप्तीचा ढेकळ दिल्याशिवाय राहत नाही. जसं त्या सुदाम्याने एकच शीत दिलं फक्त आणि भगवान परमात्म्याने त्याला एवढं ऐश्वर दिलं, तसं भगवान परमा उदार असलेला पंढरीश परमात्मा, त्या पंढरी परमात्म्याच्या वारीला आपण जात असताना ही सेवा आज माझ्याकडे आलेली आहे. आपल्या सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार महत्वाचा असतो. जयांचे क्रिया स्मरण होई सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री ते नमस्कार आणि आता तेवे जे जे बोले ते ते प्रभू ते म्हणजे सेवले, म्हणून अवतार जे आपले आपणाले मस्तक ही पायावर वारकरी संतांच्या सेवेकरता दिलेला जो ओवी आहे ती ज्ञानेश्वरीमधली 16, 14, 15, 16 या श्लोकावर आलेल्या ज्या ओव्या आहेत त्यामध्ये आलेली 141, 142 क्रमांकाची ओवी आहे की भगवान ज्ञानोबाराय या ठिकाणी कुरुक्षेत्रावर जे युद्ध झालेलं आहे त्या युद्धात जो अर्जुनाचा रथ होता त्या रथाचं वर्णन करत असताना आणि त्या ठिकाणचं चित्र वर्णन करत असताना सांगतात की देखा, पहा, नवल त्या परमात्म्याचं, देखा नवल त्या प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे. म्हणजे त्या भगवंताचे नवल पहा, भक्ताचंही प्रेम पहा. देखा नवल त्या प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे सारथ्यपण पार्थाचे करीत असे. भगवान परमात्मा काय करतात या ठिकाणी? अर्जुनाचं सारथ्यपण करत आहे. या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडेल की ज्ञानोबारायांनी वर्णन केलं आहे की भगवान परमात्मा हा अर्जुनाच्या रथाचं सारथ्यपण का करत असेल, काय केलं असेल असं अर्जुनाने?
काय केलं असेल अर्जुनाने? काय केलं? देवाची सेवा केली असेल. सेवा केली असेल म्हणजे काय केलं असेल? त्याचं चिंतन केलं असेल. आज आम्ही वारीला चाललेलो आहे, जवळजवळ 130 वारकरी आहे. आणि मला असं वाटतं की आता मी पाहत आहे की जवळजवळ अर्धे वारकरी मला वाटतं पहिल्यांदा आले आहे वारीला. आले काय? पहिल्यांदा कोण कोण आले तरी हातवर आमचे कोरपे साहेब आहे. पहा, म्हणजे यावर्षी कोरपे साहेब यांनी वेळ काढून शेगावला आले आणि मराठी यावर्षी निवृत्त आले?
कोरे साहेब.
मागच्या वर्षी कोरे साहेब. हां, तर पहा, म्हणजे त्यांनीही यावर्षी आले आहे. आणि सर्व मला माहिती आहे, बऱ्याच वारकऱ्यांना त्रास होऊन राहिलेला आहे, चालायचा त्रास होऊन राहिला आहे, चालायची सवय नाही आपल्याला. आपली वारी नक्की पूर्ण होईल, फक्त त्या परमात्म्यावर विश्वास ठेवा. आणि जे जशी भक्ती अर्जुनाने केली असेल तशी अर्जुन, कारण अर्जुनाला काय म्हटलंय? भक्तराज किरीटी म्हटलेलं आहे. हे जे काही उदाहरण आहे आपण आपल्या समोर ठेवायचं आहे. मग अर्जुनाला जर देवाने सावरलं, अर्जुनाने काय केलं? अर्जुनाने काय केलं? अर्जुनाने हा जो रथ आहे ना आपला, हा रथ जो आहे, हा रथाचा सारथी पण त्याने देवाला देऊन टाकलं. देवाला सारथी केलं. सारथी केल्यानंतर सांगितलं, हे सगळी जबाबदारी तू आहे, तू सांभाळ. आता आम्ही निघालो पंढरीनाथाच्या दर्शनाला निघालो. देवा, आता आम्ही तुझ्या दर्शनाला निघालेलो आहे, आता तुझी काय इच्छा असेल? कारण त्याच्या इच्छेशिवाय, देवा तुझ्या जर इच्छेशिवाय वृक्षाचं जर पान हलत नाही, तुझी सत्ता आहे, तर मग आमची बाजी पूर्ण करून घ्यायची जबाबदारी हे तुझी आहे. आणि आम्ही बाबाच्या संगतीत चाललोय, संत बाबाच्या संगतीत आपण चाललेलो आहोत. कारण आणि तेव्हा तुकोबारायांनी सनकादिक संतांना एका ठिकाणी घातलं, संतांना सुद्धा सोडलं नाही तुकोबारायांनी. जसं देवाला सोडलं नाही तर संतांनाही सोडलं नाही. कसं सोडलं नाही? तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत आहात, संत आहात, आमचं तुमच्या चरणावर नमन आहे. म्हणविता कृपावंत, तुम्ही स्वतःला कृपावंत म्हणता ना, मग आमचा एक काम करा. काय करा? सांगा देवा नमस्कार. बरोबर आहे ना? आमचा नमस्कार देवाला सांगा. आणि तो आम्ही जर संत बाबाच्या सोबत चाललेलो आहोत, तर म्हणून सगळ्यांनी मस्त आनंदानं भजन करत राहा. काही होणार नाही, सगळ्यांची वारी पूर्ण होणार आहे. ती वारी करून चाललेली आहे. म्हणून नामस्मरण करा. आणि ज्या ताईंकडे आपला हे अन्नदानाची सेवा आहे. त्या ताईंना, त्या परिवारांना भगवान परमात्मा आयु आरोग्य ऐश्वर्य देवो आणि सुख संपत्ती धन धान्य सर्व परिपूर्ण त्यांना देवो. आणि अशी मी परमात्म्याची प्रार्थना करतो. आणि आपण सर्व वारकऱ्यांना पुन्हा एकदा सांगतो की आपण देवाच्याकडे पाहायचं. जसं अर्जुनाने आपल्या रथाचं सारथ्य पण त्याला दिलं आहे, तसं आपण त्यांना सांगायचं की देवा, आमची वारी पूर्ण करायची जबाबदारी आता तू आहे म्हणून करायचं. आपले दिल्लीचे प्रमुख आहेत किशोरजी अवतर, प्रधानजी म्हणतात त्यांना प्रेमानं सगळेजण. आणि सगळे कलाकार मंडळाचे गोपाल महाराज आहे, रामकृष्ण महाराज आहे आणि वाहनावर सगळी जी काही मंडळी आलेली असेल सर्वांनी, आणि विशेष करून जे तरुण मंडळी आहे, मी त्यांना सूचना करेन की आपल्या दिंडीमध्ये चालणारे जी काही वारकरी आहेत त्यांना जी काही अडचण असेल त्या अडचणीला तुम्ही सामोरं जायचं, त्यांना आधार द्यायचा. त्यांना जर एखाद्याचं पताक भारी झाले, पताक कसं झालं, आपण चालत असताना कधी कधी आपल्याला आपल्या अंग भारी येत होते, ते तर मग पताकही व्हायचं. म्हणून एकमेकाला हे हा परिवार आहे. पहिल्या दिवशी हा परिवार आहे, आपण एकमेकाला प्रेम द्या आणि प्रेमाकरता तो परमात्मा त्रसलेला आहे, म्हणून तो वैकुंठ सोडून पंढरपूरला आला. कारण त्याला माहित आहे की प्रेम मला मिळेल, कुठं मिळेल, पुंडलिक रायाजवळ मला प्रेम मिळेल, म्हणून तो परमात्मा पंढरपूर आला. आपणही त्याच्याकरता चाललेला आहोत. म्हणून एकमेकाला प्रेम देत देत चला पंढरपूरला, तो परमात्मा आपल्याला प्रेम दिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे सगळ्यांनी आनंदानं भजन करत चला, परमात्मा आपली वारी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बसल्यानंतर बिलकुल असा वारकरी असा वाटला पाहिजे, ताजा तवाना वाटला पाहिजे. तुका म्हणे वृद्ध होती उगाच म्हणतात तुकोबारायाने. आमचे नारायणबाबा पाटील फार ते कसे बिलकुल भजन म्हणतात, सगळं सगळं म्हणतात. म्हणून सगळ्यांनी अशा प्रकारे भजन करत चालायचं आहे आणि भगवंताच्या दर्शनाला जायचं आहे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी समापित करतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्ण. पुंडलिक वरदा
विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्रीनाथ भगवान की जय. विठ्ठल, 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 विठ्ठल. श्री वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत रुपलाल महाराज की जय.